नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. तर नवीन जाहिरात निघालेली आहे आणि ही जाहिरात दी महाराष्ट्र अर्बन को. ऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशन लिमिटेड मुंबईची आहे. तर संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे असे जे गव्हर्नमेंट जॉबचे आणि प्रायव्हेट जॉबचे जे नोटिफिकेशन मिळत असतात, ज्याचे आपण जाहिराती कव्हर करत असतो, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर पहा काय म्हटलं आहे जाहिरातीमध्ये. महाराष्ट्र राज्यातील मुंबई जिल्हा कार्यक्षेत्रात एकूण 6 शाखांद्वारे कार्यरत असलेल्या व सुमारे 213 कोटी रुपयांचा व्यवसाय असणाऱ्या मुंबईस्थित एका अग्रगण्य नागरी सहकारी बँकेत शाखा व्यवस्थापक, IT व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, अधिकारी, IT अधिकारी व कनिष्ठ लिपिक या पदाकरिता मित्रांनो जाहिरात निघालेली आहे. आणि त्याची जी फर्स्ट डेट आहे 26/11/2024 रोजी मित्रांनो लास्ट डेट आहे आणि 12/11/2024 रोजी फॉर्म भरायला <clears throat> सुरुवात होईल. तर पहा इथे दिलेले आहे 12/11/2024 फर्स्ट डेट आणि लास्ट डेट 26/11/2024. तर परीक्षा शुल्क तथा अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरण्याचा व संकेतस्थळ अद्ययावत करण्याचा अंतिम दिनांक येथे दिलेला आहे. तर परीक्षा दिनांक कनिष्ठ लिपिकसाठी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल आणि परीक्षा प्रवेशपत्र जे आहे ते सगळे मित्रांनो इथे संकेतस्थळ दिलेले आहे. मुलाखत दिनांक वगैरे हे वेळोवेळी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर महत्त्वाच्या इथे सूचना दिलेल्या आहेत. परीक्षा शुल्क तसेच अर्ज शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय रजिस्ट्रेशन जी प्रक्रिया आहे ती पूर्ण केली जाणार नाही. तर उमेदवारांकडे वैध ईमेल ID वगैरे इथे सूचना दिलेल्या आहेत. तर पहा, इच्छुक उमेदवारांनी अर्जातील माहिती पूर्ण भरून वैध ईमेल ॲड्रेस जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून 15 दिवसात सदर अर्जाची ऑनलाईन पद्धतीने दिनांक 26/11/2024 पर्यंत रात्री 11:59 वाजेपर्यंत नोंदणी करावी. तर त्यानंतर आलेल्या अथवा अर्जासोबत परीक्षा शुल्क न भरणाऱ्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. तर कनिष्ठ लिपिक पदाकरिता उमेदवारांची 100 गुणांची बहुपर्यायी प्रश्नांची ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येईल आणि शाखा व्यवस्थापक, IT व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, अधिकारी व IT अधिकारी या पदाकरिता भरती प्रक्रिया बँकमार्फत राबविण्यात येईल व पात्र उमेदवारांची मुलाखत जी आहे ती बँकेमार्फत घेतली जाईल. तर कनिष्ठ लिपिक जे आहे तर यासाठी मित्रांनो कनिष्ठ लिपिक पदाकरिता उमेदवारांची बहुपर्यायी प्रश्नांची परीक्षा ही ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या पात्रतेनुसार कोणत्याही कागदपत्रांची पूर्व तपासणी छाननी न करता घेण्यात येणार आहे. असल्याने या परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांना निवडीबाबत कोणताही हक्क राहणार नाही. कागदपत्राची पूर्ण छाननी व तपासणीनंतरचा त्यांची वैधता पाहून उमेदवारांची पात्रता निश्चित करण्यात येईल. तर येथे मित्रांनो पहा महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते दिलेले आहेत.
तर कनिष्ठ लिपिक जे आहे, परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व मुलाखत घेतलेल्या पात्र उमेदवारांना 2 वर्षाचा बॉन्ड तसेच रुपये 5,000 इतकी रक्कम सिक्युरिटीज डिपॉझिट म्हणून संबंधित बँकेत जमा करावी लागेल. उमेदवाराने 2 वर्षांच्या आत बँकेतील नोकरीचा राजीनामा दिल्यास सदरहून सिक्युरिटी डिपॉझिट जप्त केले जाईल. तसेच सदर डिपॉझिटवर संबंधित उमेदवारास कोणत्याही प्रकारचे व्याज मिळणार नाही, याची सर्व उमेदवारांकडून नोंद घेण्यात यावी. तर कनिष्ठ लिपिक पदाच्या भरतीबाबत फेडरेशनची नियुक्ती बँकेने केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविणे, ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेणे व परीक्षेचा निकाल जाहीर करणे इत्यादीपर्यंतचे कामे पार पाडण्याकरिता केलेली आहे, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर पहा, शाखा व्यवस्थापक पदाचे नाव, एकूण पदे 5 आहेत. यासाठी नोकरीचे ठिकाण बृहन्मुंबई व पुणे शहर असेल. तर अर्जाची पद्धत ही ऑनलाईन आहे. वयोमर्यादा येथे दिनांक 31/10/2024 रोजी किमान 30 वर्ष ते कमाल 40 वर्षापर्यंत आहे. तर शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि तुम्हाला MSc IT किंवा समतुल्य संगणक कोर्स लागेल. तर प्राधान्य बघा, हे जे शैक्षणिक आहे यामध्ये तुमचं पहा banking diploma in banking and फायनान्समध्ये तुमचं झालेलं असेल किंवा पदव्युत्तर पदवी तसेच शासन मान्यता प्राप्त इतर संस्थेची यामध्ये तुमची शैक्षणिक अर्हता झालेली असेल तर तुम्हाला प्राधान्य मिळेल. तर अनुभव बँक व इतर वित्तीय संस्थांमधील कनिष्ठ अधिकारी पदावरील किमान 5 वर्षाचा अनुभव आवश्यक राहील तुम्हाला. तर भाषेचे ज्ञान तुम्हाला मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रभुत्व असावे. तर वेतन श्रेणी येथे दिलेली आहे. भरती प्रक्रिया, सदर भरती प्रक्रिया परीक्षा बँकेमार्फत राबविण्यात येईल. पात्र उमेदवारांची मुलाखत बँकेमार्फत घेतली जाईल. तर शुल्क तुम्हाला अर्ज मागविण्याचे शुल्क हे रुपये 500 अधिक 18% GST असे एकूण रुपये 590 असेल. तर उमेदवारांना अर्ज भरताना अडचणी, शंका असल्यास संकेतस्थळावर उपलब्ध असणाऱ्या हेल्पलाईन क्रमांकावर तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तर पहा, पदाचे नाव IT व्यवस्थापक, एकूण पदे 1 आहे. नोकरीचे ठिकाण मुंबई, अर्जाची पद्धत जी आहे ऑनलाईन आहे. तर वयोमर्यादा ही 30 दिलेली आहे. तर शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी MSc IT ही तुम्हाला लागेल. तर प्राधान्य बघा, यामध्ये तुमचं जी शैक्षणिक अर्हता झाली असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. तर अनुभव सहकारी बँक इतर वित्तीय संस्थांमधील IT व्यवस्थापक पदावरील किमान 5 वर्षाचा अनुभव तुम्हाला आवश्यक राहील. तर भाषेचे ज्ञान तुम्हाला येथे दिलेले आहे मराठी, इंग्रजी, हिंदी. तर वेतन श्रेणी दिलेली आहे. भरती प्रक्रिया, सदर भरती प्रक्रिया परीक्षेचा बँकेमार्फत राबविण्यात येईल. पात्र उमेदवारांची मुलाखत बँकेमार्फत घेतली जाईल. तर मग मित्रांनो, शुल्कही तुम्हाला इथे 590 असेल GST सहित.
तर पदाचे नाव लेखाधिकारी, यासाठी एकूण जागा 1 आहे. नोकरीचे ठिकाण बृहन्मुंबई व पुणे शहर आहे. अर्जाची पद्धत ही ऑनलाईन असेल. तर वयोमर्यादा ही मित्रांनो ॲज it is दिलेली आहे. तर शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी MSc IT लागेल आणि तुम्हाला प्राधान्य इथे दिलेलं आहे. ही शैक्षणिक अर्हता असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. आणि अनुभव बँक इतर वित्तीय संस्थांमधील कनिष्ठ अधिकारी पदावरील किमान 5 वर्षाचा अनुभव तुम्हाला आवश्यक राहील. तर तुम्हाला भाषेचे ज्ञान मराठी, इंग्रजी, हिंदी या बोलण्यामध्ये आणि लिहिण्यामध्ये तुम्हाला प्रभुत्व असावे. तर भरती प्रक्रिया जी आहे तर सदर भरती प्रक्रिया परीक्षा बँकेमार्फत राबविण्यात येईल. पात्र उमेदवारांची मुलाखत बँकेमार्फत घेतली जाईल. तर मित्रांनो, फीस ही तुम्हाला तीच आहे, ऑनलाईन शुल्क जे आहे. तर पदाचे नाव वरिष्ठ अधिकारी, यासाठी एकूण जागा 7 आहेत. तर हे नोकरीचे ठिकाण दिलेले आहे. तर पहा, यामध्ये तुम्हाला पदवीच लागेल आणि MSc IT लागेल. तर अनुभव पहा, बँक व इतर वित्तीय संस्थांमधील कनिष्ठ अधिकारी पदावरील किमान 5 वर्षाचा अनुभव तुम्हाला आवश्यक राहील. तर तुम्हाला जी शुल्क आहे, फीस आहे ती 590च असेल. पदाचे नाव अधिकारी, यासाठी 8 जागा आहेत. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला जे आहे वयोमर्यादा 31/10/2024 रोजी किमान 25 वर्षे ते कमाल 35 वर्षे असेल. तर शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, तर MSc IT लागेल तुम्हाला. ही शैक्षणिक अर्हता असेल तर तुम्हाला मित्रांनो प्राधान्य दिलं जाईल. अनुभव पहा, मराठी, इंग्रजी, हिंदी व भाषा लिहिण्याला आणि बोलण्यामध्ये प्रभुत्व असावे. तर अनुभव बँकेमधील किंवा इतर वित्तीय संस्थांमधील वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक पदावरील कामकाजाचा किंवा 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला आवश्यक आहे. तर तुम्हाला फीस तेवढीच असेल मित्रांनो, 590 रुपये. तर पदाचे नाव IT अधिकारी, यासाठी एक जागा आहे. बृहन्मुंबई हे शहर मित्रांनो तुमचे नोकरीचे ठिकाण असेल. तर वयोमर्यादा 31/10/2024 रोजी किमान 30 वर्ष ते किमान 35 वर्ष. तर शैक्षणिक अर्हता मान्यता प्राप्त विद्यापीठाची मित्रांनो पदवी आणि MSc IT तुम्हाला लागेल. तर अनुभव तुम्हाला जो लागेल बँकेमधील किंवा इतर वित्तीय संस्थांमधील IT विभागामध्ये वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक पदावरील कामकाजाचा 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर प्राधान्य any latest certification with HW and NW course असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. तर तुम्हाला 590 रुपये फीस असेल. तर शाखा व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी व अधिकारी पदाकरिता महत्त्वाची टीप आहे. तर उमेदवारांनी सहकार क्षेत्राशी संबंधित विहित केल्यानुसार परिशिष्ट अ कोणतीही एक पदविका धारण करणे आवश्यक आहे. मात्र सदर पदविकेची आवश्यकता प्रथम नेमणुकीच्या वेळी लागू राहणार नाही. संबंधित पदविका बँकेमध्ये नेमणूक झाल्यानंतर मिळवता येईल. तथापि सेवेत रुजू झाल्यानंतर 5 वर्षाचे कालावधीत संबंधिताने विविध विहित केल्यापैकी कोणत्याही एका पदविका संपादन करणे अनिवार्य आहे. तर मग जे आहे हे पहा कनिष्ठ लिपिक. तर एकूण पदे याची 12 आहेत. नोकरीचे ठिकाण मुंबई व पुणे शहर आहे. अर्जाची पद्धत ही ऑनलाईन आहे. तर वयोमर्यादा 31/10/2024 रोजी किमान 22 ते कमाल 35 वर्ष आहे. तर शैक्षणिक अर्हता यासाठी पदवी लागेल तुम्हाला, MSCIT लागेल. तर दिनांक 30/10/2024 रोजी शैक्षणिक अर्हता प्राप्त असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील. तर परीक्षेचा निकाल जो आहे, जर फक्त विद्यापीठाच्या अधिकृत वेबसाईटवर अद्ययावत केलेला गेला असेल तर इथे शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर पहा, प्राधान्य तुम्हाला बँक, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. तर भाषेचे ज्ञान तुम्हाला मराठी, इंग्रजी लिहिण्यामध्ये, मराठी, इंग्रजी, हिंदी लिहिण्यामध्ये, वाचण्यामध्ये मित्रांनो तुम्हाला बोलण्यामध्ये प्रभुत्व असावे. तर वेतन तुम्हाला इथे दिलेले आहे. आणि भरती प्रक्रिया पहा. ऑफलाईन परीक्षा कनिष्ठ लिपिक पदाकरिता 100 गुणांची इंग्रजी व मराठी भाषेतून बहुपर्यायी स्वरूपाची लेखी परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येईल. तर बहुपर्यायी स्वरूपाच्या प्रश्नामध्ये संख्यात्मक आणि गणिती क्षमता, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, संगणक आणि सहकार, बौद्धिक चाचणी, बँकेमधील बँकिंग आणि सामान्य ज्ञान या विषयांवरील प्रश्नांचा समावेश असेल. तर नंतर 100 पैकी प्राप्त गुणांचे जे आहे 90 च्या गुणोत्तरामध्ये रूपांतर करण्यात येईल. तर सदर पदाकरिता घेण्यात येणाऱ्या ऑफलाईन परीक्षेचे स्वरूप पुढील प्रमाणे असेल. तर मित्रांनो, हे स्वरूप आहे. तर मित्रांनो, चांगल्या जागा आहेत, तर नक्की तुम्ही फॉर्म भरा. तर परीक्षेचा दिनांक जो आहे 8 डिसेंबर 2024 असेल. तर परीक्षेचे स्थळ मुंबई आणि ठाणे शहर आहे. तर फीस ही तुम्हाला इथे सांगितलेली आहे आणि इथे महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, चांगल्या जागा आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.